नमस्कार. ओम नर्मदे हर. माझं नाव शुभदा परांजपे. मी London वरनं एक वर्षाची रजा काढून भारत फिरायला आणि नातेवाईकांबरोबर वेळ घालवायला म्हणून आलेली आहे. पहिल्याच भेटीमध्ये मला माझा भाऊ आणि त्याची बायको इथे Narmada परिक्रमेला Prabhu Travels च्या थ्रू येऊन गेले याचं कळलं आणि माझ्या मनात ते नाव गुंजत राहिलं. तेव्हाच मी ठरवलं की Narmada Parikrama करायला आपण Prabhu Travels लाच कॉन्टॅक्ट करायचं. आणि योगायोग असा की शंकर महाराजांच्या प्रकट दिनाचा जो कार्यक्रम होता त्याचं बोलावणं मला दुसरीकडनं त्याच वेळी आलं आणि तिथे माझी प्रत्यक्ष प्रभूशी आणि रागिणीशी भेटही झाली. एकदा प्रत्यक्ष समोरासमोर पाहिल्यानंतर काही शंकाच उरली नाही आणि ती भेट, ही Parikrama नक्की उत्तम होणार याची मला खात्री झाली. आणि त्याप्रमाणे मी सांगितल्याबरोबर माझ्या दोन्ही नणदा, त्यांच्या मैत्रिणी असा आमचा चमू गोळा झाला आणि आम्ही अत्यंत उत्सुकतेने या गोष्टीकडे वाट पाहू लागलो. मला वाटतं नीला तू आता काही सांगू शकशील.
नमस्कार, मी माधवी घांगरेकर, ठाण्याहून आले. Narmada परिक्रमेविषयी थोडंफार वाचन होतं, थोडंफार ऐकलेलं होतं, पण मी कधी Narmada परिक्रमेला बाय रोड किंवा चालत जाईन असं कधी मनातही आलं नव्हतं. काही कारणामुळे बहिणी London वरून आल्यानंतर आमच्या भेटी झाल्या आणि तेव्हा ती म्हणाली, आपण Narmada परिक्रमेला जायचं का? त्या क्षणी हो म्हटलं. पुढे ह्या तिघींना चौघींना माझ्या ह्या मैत्रिणी आहेत, बहीण आहे, सगळ्यांना मेसेज टाकले आणि जायचं ठरलं. काही शंका असल्यामुळे कधी मी, कधी माझ्या मैत्रिणी प्रभंजनला किंवा रागिणीला अहो करून वगैरे विचारत होतो. कधीही त्यांनी चिडवून वगैरे उत्तर दिलेलं नाही, व्यवस्थित शंकेचं निरसन केलं. त्यामुळे एक prabhanjan आणि रागिणी ही मोठी कोणीतरी व्यक्ती असतील आणि असं वाटत होतं. पाहिल्यानंतर एकदम सगळं खूपच आपल्या फॅमिली झाले, ते आमच्यापेक्षा लहान. आम्ही अरे अहोवरून अरेवर कधी आलो कळलंच नाही. परिक्रमेविषयी म्हणायचं तर नियोजन, सगळ्यांशी वागणूक, जेवण, त्यांचा सगळा स्टाफ, याच्या बाबतीत कुठच्याही बाबतीत कुठेही नाव ठेवण्यासारखी जागाच नाही. त्यामुळे ते फारच सगळं चांगलं. आजोबांकडून काही आध्यात्मिक गोष्टी कळल्या. सगळे सहप्रवासी चांगले होते. हा अमूल्य ठेवा आयुष्याच्या पुढच्या वाटचालीत मला निश्चित उपयोगी पडेल. नमस्कार.
ओम नर्मदे हर. मी शुभदा फडके डोंबिवलीवरून आले. माझ्या पायाच्या प्रॉब्लेममुळे मी बहिणीला आणि वहिनीला पहिल्या वेळी नाही जमणार असं सांगितलं, पण 2 दिवसांनी पुन्हा तिचा मेसेज आला की आपल्याला एवढी एवढी ठिकाणं बघायला मिळणार आहेत, तुला झेपेल तेवढं तू बघ, जमतंय का. त्याच्यानंतर मी तयार झाले आणि Prabhu Travels बरोबर आल्यानंतर वेळेचं सुंदर नियोजन, घरगुती चविष्ट जेवण, त्यामुळे आम्हाला कोणताही त्रास झाला नाही. आणि वयस्कर लोकांचा विचार करून जेवढा पाहिजे तेवढा वेळ दिला गेला. त्यामुळे आम्ही इथून पुढे मैत्रिणींना आमच्या तुमच्या ट्रॅव्हल्समधनं जा असं आवर्जून सांगू आणि छान आमची यात्रा पार.